काय नाव भैया आपलं?
राहुल बबन गोरे.
राहुल बबन गोरे, व्यापारी आहेत भैया. कॉन्टॅक्ट नंबर भैया?
94 21 34 53 23.
94 21 34 53 23. भैयाकडे खिलार जातीचे गोरे आणलेले आहेत त्यांनी विक्रीला. दाताला कसे आहेत भैया हे?
दोन दोन दात.
दोन दोन दाताचे आहेत गोरे, बघू शकता तुम्ही. हायटेड आहेत खूप. त्यांचं वय काहीच नाही आहे, दोन दात म्हणजे साधारणतः 2 ते 2.5 वर्षाचे आहेत ते. जसं की आपण आता या बैलाचे दात पाहणार आहेत, दात पाहू आपण आता. इकडे बघा, पाहू शकता आपण दोनच दात लावलेले आहेत त्याने आता सध्या. दोन दाताचा आहे तो, दोन दाताचा आहे. इकडचा दाखव भैया, हे बी पाहू शकता आपण, इकडचा पण दोनच दाताचा आहे. एक मिनिट बघा तुम्ही, दोन्ही पण जोडी दोन दोन दाताची आहे. साधारणतः 2 ते 2.5 वर्ष वय असेल यांचं, 2 ते 2.5 वर्षाचे आहे ते. काय किंमत सांगतो भैया याची?
यांची 1 लाख रुपये सांगतो.
1 लाख रुपये भैया किंमत सांगतोय. आणि सौद्यामध्ये भैया कितीपर्यंत होते ने?
90 पर्यंत सोडीन ना.
90 पर्यंत सोडीन म्हणतात भैया.
90ला तर घ्यायला तरी द्याय ना बापन, तू सांग किंमत मेडे.
काय नाव आहे भैया या बैलाचं?
मोत्या.
या बैलाचं नाव मोते आहे. आणि इकडच्याचं काय आहे?
राजा.
राजा आणि मोत्याची जोडी, दोन दोन दाताची.
राजा मोत्याची जोड लावून. भैया
जसं की आपण पाहू शकतो एक एक बैलाला आपण चालवून घ्यायला लागलो.
अय तात्या, काय झालं? आई तर आधीच मेडियावाले चालेल ते गर्दी करून टाकायला, तुम्ही रिकामा पचका करायला आमचा.
बघा, अतिशय चांगल्या क्वालिटीचे आहेत हे दोन्ही पण.
चांगल्या क्वालिटीचे आहेत. वडा.
हे मामाचा सध्या चालू आहे व्यवहार या बैल जोडीसोबत.
झाला झाला झाला.
व्यवहार झाला का मामा?
90,000ला, 90,000ला खरेदी झाली त्यांची. दोन दोन दात आहेत.
अच्छा, मामा म्हणते 90,000ला खरेदी झाली त्यांची, मामाने घेतलेली आहे. मामा सांगा आपलं नाव.
काशीनाथ ज्ञानोबा साबळे, गाव जवळा, तालुका धारूर, जिल्हा beed.
साबळे, गाव गावळा. अच्छा, आपण कोणते बाजार करतात?
आपण पातूर बाजार, सिरसाळा बाजार, पाथरी बाजार, गंगाखेड बाजार.
हा, अच्छा, ठीक आहे ठीक आहे. बघा आता मामाला काहीतरी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि हे बैल खरेदी करू शकता तुम्ही त्यांच्याकडून. ठीक आहे, असतील मग. सांगा मामा मोबाईल नंबर.
9527 64 71 26.
9527 64 71 26. मामाला कॉन्टॅक्ट करायला लागत असले तर मामाने खरेदी केलेले आहेत व्यापाऱ्याकडून, ते 10-5 रुपये वाढवून त्यांना देऊन तुम्ही खरेदी करू शकता त्यांच्याकडनं.
कसं आहे भैया दाताला?
हे दोन दात आहे, दुधाचा आहे.
दोन दात,
दात पाडलाय थोडा, दोनच दात झाला मला.
मग दोन दात झालाय म्हणायचं. आदत होता बाचडा, पण आता दात पाडलेला त्यांनी, म्हणजे दोन दात झाला म्हणायचं त्याला. काय किंमत सांगितली भैया याची?
हे जे सांगायला 40 सांगतो,
सांगायला 40,000 रुपये भैया किंमत सांगतोय, बैठकीत कमी जास्त करू म्हणतोय. ठीक आहे. पुढच्याची भैया?
हे जे सांगायला 35 सांगतो.
35, बैठकीत कमी जास्त करू म्हणतोय. हे भैया दाताला कसं आहे पण?
हे दोन दात आहे.
दोन दात आहे. ठीक आहे. खिल्लार
नाही मीडियम.
ह्याची काय सांगितली भैया?
हे जे सांगायला 35 सांगतो.
35 सांगतोय, बैठकीत कमी जास्त होईल.
हा, घेण्या वेळेत
ठीक आहे. पुढच्याची भैया?
हे जे सांगायला 30 म्हणतो, पण घेण्या वेळेत होईन काही कमी जास्त.
30,000 किंमत सांगतोय भैया, देताना कमी जास्त. ह्याचं दात कसं आहे रे पण?
हे जे दात आता सध्याला दोन दातच आहे, ते पण दोन दात.
दोन दाताचा आहे. ह्यो तो पण दोन दाताचा आहे. ठीक आहे. पुढचा ह्यो कसा आहे?
ते आता सध्याला आपण सांगायला हे जे सांगतोय 35,000 रुपये,
35,000 रुपये. ठीक आहे. बैठकीत कमी जास्त होईल.
बैठकीत कमी जास्त.
ह्याची
त्या जोडीची सांगायला 90 सांगतो.
जोडीचे 90,000 सांगतो भैया, बैठकीत कमी जास्त करू म्हणतोय. ठीक आहे. पुढचा आपलाच आहे का? आपलाच आहे नाही ना?
नाही,
आता भैया डबल एकदा तुझं नाव आणि mobile number.
Rahul Baban Gore, 94 21 34 53 23.
Mobile number. हां हां 34 53 23. ठीक आहे. भैयाला कॉन्टॅक्ट करा. मामाचा ॲक्च्युली सौदा चालू होता, पण ते काहीतरी कारणानुसार हे सौदा झालेला नाही आहे बैलाचा. तर तुम्ही अजून पण मामाला कॉन्टॅक्ट करू शकता, मामाकडे अवेलेबल आहेत हे दोन्ही पण. हे आमचे मामाश्री आहेत, हे आमचे मामा आहेत. मामा सांगा मोबाईल नंबर.
94 21 34 53 23.
हां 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 तुमचं नाव सांगा एकदा.
बबन गोरे.
ठीक आहे. मामाला कॉन्टॅक्ट करा, जोडी अजून अवेलेबल आहे त्यांच्याकडे. काय सांगितली मालक याची किंमत? 25,000. ठीक. दाताला कसा आहे देऊ? 6 दाताचा आहे का? ठीक आहे. बैठकीत कमी जास्त करू. सांगा नाव आणि mobile number.
Balu Narayan Ghadge, 95 45 19 24 06.
Mobile number. हां ठीक आहे. मालक शेतकरी पण आहेत आणि व्यापारी पण आहेत. कॉन्टॅक्ट करा मालकाला लागत असले बैल जोड्याचा. ठीक
सांगा बाळासाहेब तुम्ही.
आहे. मागून सांगू
हे सांगा सांगा यांच्यात बैल आहेत म्हणून.
कसे दाताला कसे ते?
आता दोन दात.
आदत आहेत दोन दात. ठीक आहे. किंमत 60,000 किंमत सांगतात मालक, कमी जास्त करू म्हणतात. लाल काय किंमत सांगितली रे भाईडे?
92 रुपये. काय सांगू?
किंमत 19,000 रुपये मालक किंमत सांगते.
YouTube channel.
मालक दाताला कसा येऊ?
4 आहे.
4 दाताचा आहे. ह्याला कोणत्या जातीमध्ये मोडतो म्हणायचं?
गावरान आहे, प्युअर गावरान.
प्युअर गावरा नाही म्हणतात मालक. ठीक आहे मालक, मोबाईल नंबर सांगा, नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपलं.
सांगा ना नाव कोण? संपत पवार.
संपत पवार मालकाचं नाव आहे. Mobile number.
87 66.
Devdi, वडवणी तालुका,
हा, वडवणी तालुका.
जिल्हा beed.
जिल्हा beed.
87 66 51 56 98 51 56 98 98.
87 66 51 56 58 98. मालकाला कॉन्टॅक्ट करा असं लागत असला कोणाला तर. ठीक. पुढचं
हा,
गाय कोणाची?
व्यायाम चालू.
गावरान आहे ना?
हा,
काय किंमत सांगितली मालक गायची? किती असते? हा, काय सांगितली किंमत?
19,000.
19,000. किती आहे येताची?
पहिले येते.
पहिले येतात. काय दुधाचं बोली बिली काही? 2 लिटर. ठीक आहे, 2 लिटरची बोली म्हणतात मालक. एका टायमाला मग 2 टायमात 4 लिटर, 2 टायमाचं 4 लिटर दुधाची बोली म्हणतात मालक. पहिलं कारवड आहे. त्याच्या खाली काय आहे?
गोर.
गोर आहे खाली.
चला याच्यावर.
भैया नाव
रामेश्वर गुळवणे.
मोठ्याने बोलतो.
रामेश्वर गुळवणे.
रामेश्वर गुळवणे, गुळवणे.
गुळवणे. ने.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
98 22 43 46 46
98 22 43 43 43 46
43.
96.
96. ठीक आहे. गाय अशी लागत असली तर कॉन्टॅक्ट करा मालकाला.
बोले चॅनलवर.
नाही, चॅनल वाले ते.
मामा कसा आहे दाताला?
दाताला आदत आहे.
आदत आहे का बछडा? बच्चा आहे अजून. ठीक आहे.
काय झालं ते?
Khilar आहे का गावरान मामा? Khilar. काय सांगितले मामा याचे?
20,000 सांगितले.
20,000 सांगितले. कमी जास्त होईन का मामा बैठकीत? होईन म्हणतात मामा कमी जास्त. सांगा मामा तुमचं नाव.
लक्ष्मण जिजाभाऊ उळवणे, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना, शेतकरी.
हा,
हा हा हो.
शेतकरी आहेत का तुम्ही? ठीक आहे मामा शेतकरी आहेत. मामा तुमचा मोबाईल नंबर
7798091915.
डबल एकदा सांगा.
7798091915.